बघा, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणांपेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाचपट ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी आहे. तर त्याचे पहिल्या चाचणीतील गुण कोणते? प्रश्न सोडवायचा कसा सर? काही प्रश्न लेकरांनो असे असतात की जे बाय ऑप्शन सोडवण्याशिवाय गती उरत नाही. चाचणी लेकरांनो पहिली चाचणी दुसरी, लक्षात घ्या. गणित मी उत्तर अगोदर सांगून देतो, जसं की त्याचे पहिल्या चाचणीतील गुण दहा. आता गणिताची मांडणी करायची कशी बघा. सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणापेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले. जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर अगोदर सांगून दिलं, जर त्याला पहिल्या चाचणीमध्ये गुण दहा असतील तर गणित म्हणते की दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळाले, म्हणजे या दुसऱ्या चाचणीतील गुण किती हो? वीस. आता करायचा फेरबदल काय? दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट, म्हणून इथं गुणीला पाच करा. लक्षात घ्या, ही लक्षात घ्या बरं, दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट म्हणून आपण गुणीला पाच घेतले. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी, म्हणजे पहिल्या चाचणीतील जे हे गुण आहेत हिचा वर्ग करा. ह्या दोन गोष्टी एकरूप आहेत, या दोन गोष्टीमध्ये साधर्म्यता एकरूपता आहे असं गणित म्हणते आहे का बघा. वीसा पंच शंभर आणि दहाचा वर्ग शंभर, ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत असं गणित म्हणते. दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाचपट म्हणजे शंभर ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी. पहिल्या चाचणीतील गुण दहा, दहाचा वर्ग शंभर. दोन्ही गोष्टी गणित सांगते त्याप्रमाणे साधर्म्य पावतात. म्हणून प्रश्न जो विचारला की सुयशचे पहिल्या चाचणीतील गुण किती सर, हा जो प्रश्न तुम्हाला विचारला त्याचं उत्तर सुयशचे पहिल्या चाचणीतील गुण, पहिल्या चाचणीतील गुण किती सर, तर दहा हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, काही प्रश्न बाय ऑप्शन सोडवल्याविना गती नसते, लक्षात घ्या. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.